किनवट माहूर विधानसभेचे माजी आमदार स्वर्गीय प्रदीपजी नाईक साहेब यांच्या निधनामुळे प्रचंड, नुसता एकाच विधानसभेच्या नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातील गोरगरीब जनतेचा आणि बंजारा समाजाचा प्रचंड असं नुकसान झालेलं आहे. आणि एक सज्जन, विद्वान, बुद्धिवान माणूस, सर्वसामान्य सर्व जनतेला, गोरगरिबांना घेऊन चालणारा एक नेता आज समाजाने गमावला आहे. अत्यंत दुर्मिळ असल्या छोट्याशा दैली तांड्यातून त्यांचा जन्म झाला आणि पाहता पाहता त्यांनी या समाजाला मान सन्मान देण्याचं काम केलं, नायकी देण्याचं काम केलं. असे चांगले नेते, फार फार मोठे पुढारी, सामाजिक कार्यकर्ते म्हणा, राजकीय नेते म्हणा, हे आम्ही आज हरवून बसलो. त्यांच्या आत्म्याला शांती मिळावं म्हणून आज नांदेड शहराच्या वतीनं पुण्य म्हणजे श्रद्धांजलीचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. आणि नांदेड शहराच्या वतीनं आम्ही असं या ठिकाणी निर्णय घेतला आहे की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये माजी आमदाराचं एवढं मोठं स्मारक कुठंच नसावं, एवढं मोठं स्मारक आम्ही त्या ठिकाणी दहेली तांडा येथे बसवण्याचा आम्ही निर्धार केला आहे आणि त्याची समिती गठीत करण्यात येईल आणि या समितीच्या माध्यमातून संपूर्णपणे अति भव्य आणि दिव्य स्वरूपाचं नाईक साहेबांचं स्मारक त्या ठिकाणी उभं करून नाईक साहेब सतत आमच्यातून निघून गेले असं आम्हाला जाणीव सुद्धा होऊ नये असं एक मोठं स्मारक त्या ठिकाणी उभं करण्याचा मानस आज नांदेड शहरातील तमाम समाज बांधवांनी घेतलेला आहे आणि आज सर्वांनीच या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली त्यांना अर्पित केलेली आहे. आता पोकळी भरून निघणं तर फार कठीण आहे, कारण बंजारा समाजामध्ये फार कमी लोक मोठे होतात आणि मोठे झालेले लोक तेवढं मोठं व्हायला फार काळ लागेल आणि आम्ही त्यांचं विचारच पेरण्याचं काम मुळात आता किनवट आणि माहूरमध्ये आम्हाला करावं लागेल आणि किनवट माहूर विधानसभा मतदारसंघातील तांड्यातल्या समाज बांधवाला आम्हाला धीर द्यावा लागेल, त्यांच्याशी विचारविनिमय करावं लागेल आणि एक पुन्हा नवीन नेतृत्व त्या ठिकाणी उभं करून त्या ठिकाणी पुन्हा प्रदीपजी नाईक साहेब यांच्या विचाराचा माणूस आम्हाला त्या किनवट माहूर विधानसभामध्ये येणाऱ्या 5 वर्षामध्ये आम्हाला निर्माण करायचा आहे.